नमस्कार, मी सचिन चौगुले. मी आत्ताच शिर्डी पोलीस स्टेशनला या ठिकाणी आलेलो होतो. त्याचं कारणही तसंच आहे. आता रात्रीचे जवळजवळ 2 वाजत आलेले आहेत. शिर्डी शहरातील काही समाज माध्यम आहेत व्हॉट्सॲप ग्रुपचे, त्या ग्रुपवर माझ्याविषयी प्रचंड खालच्या भाषेत माझी सामाजिक, राजकीय आणि आर्थिक बदनामी होईल अशा प्रकारचे वक्तव्य सुनील परदेशी नामक व्यक्तीने त्या ग्रुपवर केलेले आहेत. माझ्यावर प्रेम करणारे, मला ओळखणारे, माझे हितचिंतक या सगळ्यांना चुकीचा मेसेज जाऊ नये आणि माझ्यावर ज्या पद्धतीनं हे आरोप तो करत आहे, ही जी व्यक्ती, हे अत्यंत निराधार आणि बेसुमार आरोप त्या ठिकाणी केलेले आहेत. त्या संदर्भाने मी आत्ताच शिर्डी पोलीस स्टेशनला फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल केलेला आहे कायदेशीर. आणि उद्या कोर्टातून मी माझ्यावर आबरू नुकसानीचा, माझी जी आबरू या समाज माध्यमामध्ये या व्यक्तीने घालवलेली आहे, या संदर्भात मी आबरू नुकसानीचा दावा उद्या कोर्टातून दाखल करणार आहे. हे करण्याचं कारण इतकं आहे, इतकं सिरियस घ्यायचं काही कारण नव्हतं, परंतु आज हा सुनील परदेशी जे बोलत आहे, मला असं वाटतं याच्या मागचा बोलविता धनी दुसरा कोणी असावा, याच्या मागे मोठं राजकीय षडयंत्र असावं, असा माझा संशय आहे. म्हणून कोणताही चान्स घ्यायचा नाही, कुठल्याही प्रकारची आपण वेळ काढूपणा करू नये, असं माझं स्वतःचं मत झालं आणि मग मी हा निर्णय घेतलेला आहे. माझी समाजातील तमाम समाज बांधवांना, शिर्डी शहरातील तमाम नागरिकांना, मला ओळखणाऱ्या सर्व नागरिकांना, माझ्या पक्षातील असतील, माझ्या सहकारी पक्षातील असतील, अगदी माझ्या विरोधातील देखील असतील, या सगळ्यांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. ज्या पद्धतीने माझ्यावर हे शिंतोडे उडवण्यात आलेले आहे, हे मला मनस्ताप देणारे आहेत. कृपया आपण हे सगळं पाहिल्यानंतर आपलं मत मला कळवावं अशी माझी विनंती आहे. मी जर खरोखर दोषी असेल किंवा जर खरोखर मी त्यांनी म्हटल्याप्रमाणे असं काही असेल तर मी उद्यापासून अगदी बाबांना स्मरून सांगतो, थांबून घ्यायला मी तयार आहे. कारण मी माझा मालक, माझा चालक हे साईबाबा आहेत.
त्यामुळे माझ्यावर जे काही मागे दोन प्रसंग आले, म्हणजे अगदी जीव जाण्याची माझी दोन प्रकरणामध्ये परिस्थिती आली होती, पण साईबाबांच्या आशीर्वादाने आणि जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने मी त्यातून वाचलेलो आहे. म्हणजे बाबांची कृपा माझ्यावर आहे. आम्ही काय करतो, सकाळी उठल्यापासून अतिशय प्रामाणिकपणे आमचं जे आहे ते काम चालू असतं, परंतु ज्या पद्धतीनं ते सगळं सुरू होतं काल रात्रीपासून, म्हणजे रात्री 9 वाजेपासून जे काही सुरू होतं ते प्रचंड वेदना देणारं होतं, मनस्ताप देणारं होतं. म्हणून इथपर्यंत मी आलेलो आहे. माझी विनंती आहे आजच्या या माध्यमातून की अशा प्रकारे जर कोणी बदनामी करण्याचा प्रयत्न केला तर मी यापुढे या प्रकारची भूमिका घेईल. प्रामुख्याने सोशल मीडियामध्ये बदनामी करताना जे काही प्रमुख मुद्दे माझ्या म्हणजे जे त्रासदायक वाटले मला, त्यापैकी तुझ्याकडे बघून घेतो, तुझ्यावर विनयभंगाचे गुन्हे दाखल करतो, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो तू जातीवादी आहे, म्हणजे असे वेगवेगळ्या स्वरूपाचे खूप म्हणजे मला स्वतःला ते खूप गंभीर वाटतात. कुणाला काय वाटू माहिती नाही, कारण आपण ज्या रस्त्याला कधी गेलो नाही त्या रस्त्याने मी खूप प्रवास केलेला आहे असं भासवण्याचा किंवा असं वातावरण निर्माण करण्याचा जो प्रयत्न सुनील परदेशींनी केलेला आहे तो अत्यंत माझ्या दृष्टीने चिंताजनक आणि निषेधार्ह आहे. मी या गोष्टीचा निषेध करतोच, परंतु मी पोलिसांना विनंती केलेली आहे की या प्रकरणाचा आपण, हा प्रकरण हे सुनील परदेशींपुरतं मर्यादित नाही आहे, त्याच्या मागचा बोलविता धनी कोण आहे हे शोधलं पाहिजे. म्हणून आत्ता रात्री 2 वाजलेले आहे, मी पोलीस स्टेशनला येऊन थांबलेलो आहे. माझी रितसर फिर्याद त्यांनी घेतलेली आहे, पोलिसांनी मला सहकार्य केलं त्याच्याबद्दल अजिबात दुमत असायचं काही कारण नाही. मी पोलिसांचे पण खूप धन्यवाद देतो. मी माझ्या सहकाऱ्यांना पण फोन केलेला होता, सगळ्यांनी मला सांगितलेलं आहे अतिशय संयमाने आपण याच्यामध्ये पुढं जावं, आपण काही घाबरण्याचं काही कारण नाही आहे. आणि या ठिकाणी मी माझी फिर्याद दाखल केलेली आहे. व्हॉट्सअप ग्रुपवर अनेक मुद्द्याला धरून त्याने माझी बदनामी केलेली आहे. मी जातीवादी आहे, मी लोकसभेत आणि विधानसभेत आर्थिक व्यवहारांची उलाढाल त्यांच्या पक्षात, म्हणजे ते पैशांचा विषय त्याच्यामध्ये आहे. मी काँग्रेसमध्ये मी माझ्या पक्षात काय करावं हे त्याचं सुचवायचं त्याचा हेतू होता. अशा बदनामीचे खूप मी सगळं पोलीस स्टेशनला या ठिकाणी पुरावे त्याचे दिलेले आहेत. म्हणजे त्यांनी जो काही प्रकार केलेला आहे, अगदी मला धमकी पण दिलेली आहे त्यांनी, म्हणजे धमकी पण अशी दिली की तुझ्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करीन, धमक्या देणं हा आमचा धंदा आहे, तू कशाला धमक्या देतो. हे सुनील परदेशी जे बोलतोय ना, हा तपास तर होणार आहे, पण याचा बोलविता धनी मात्र समोर येणं गरजेचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण उद्याच्या आमच्या राजकीय भवितव्याशी खेळण्याचा हा प्रकार आहे. प्रामुख्याने सोशल मीडियामध्ये बदनामी करताना जे काही प्रमुख मुद्दे माझ्या म्हणजे जे त्रासदायक वाटले मला, त्यापैकी तुझ्याकडे बघून घेतो, तुझ्यावर विनयभंगाचे गुन्हे दाखल करतो, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, तू जातीवादी आहे, म्हणजे असे वेगवेगळ्या स्वरूपाचे खूप, म्हणजे मला स्वतःला ते खूप गंभीर वाटतात. कुणाला काय वाटू माहिती नाही, कारण आपण ज्या रस्त्याला कधी गेलो नाही त्या रस्त्याने मी खूप प्रवास केलेला आहे असं भासवण्याचा किंवा असं वातावरण निर्माण करण्याचा जो प्रयत्न सुनील परदेशींनी केलेला आहे तो अत्यंत माझ्या दृष्टीने चिंताजनक आणि निषेधार्ह आहे. मी या गोष्टीचा निषेध करतोच, परंतु मी पोलिसांना विनंती केलेली आहे की या प्रकरणाचा आपण, हा प्रकरण हे सुनील परदेशींपुरतं मर्यादित नाही आहे, त्याच्या मागचा बोलविता धनी कोण आहे हे शोधलं पाहिजे. म्हणून आत्ता रात्री 2 वाजलेले आहे, मी पोलीस स्टेशनला येऊन थांबलेलो आहे. माझी रितसर फिर्याद त्यांनी घेतलेली आहे, पोलिसांनी मला सहकार्य केलं त्याच्याबद्दल अजिबात दुमत असायचं काही कारण नाही. मी पोलिसांचे पण खूप धन्यवाद देतो. मी माझ्या सहकाऱ्यांना पण फोन केलेला होता, सगळ्यांनी मला सांगितलेलं आहे अतिशय संयमाने आपण याच्यामध्ये पुढं जावं, आपण काही घाबरण्याचं काही कारण नाही आहे. आणि या ठिकाणी मी माझी फिर्याद दाखल केलेली आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.